हुक्का पार्लर न्यायालयात...... पोलिसांच्या कारवाई विरोधात थोपटले दंड. मुंबईतल्या हर्बल हुक्का बार रेस्टॉरंट मालकांनी पोलिसांच्या धाडींपासून संरक्षण द्या, अशी मागणी करत हायकोर्टात धाव घेतली आहे. तंबाखूमुक्त हर्बल हुक्का देणाऱ्या बारा रेस्टॉरंट मालकांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यामध्ये क्रॉफर्ड मार्केटमधील उत्सादी, बांद्र्यातील the nest, फोर्टमधील रस्टिको आणि फाहम ब्लॅक हॉर्स या नामांकित रेस्टॉरंटचा समावेश आहे. दोन हजार एकोणावीसच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हे रेस्टॉरंट्स तंबाखूमुक्त हर्बल हुक हुक्का पुरवू शकतात. मात्र तरीही पोलिसांकडून अचानक धाडस सत्र सुरू असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. एप्रिल आणि मे महिन्यात पोलिसांनी कोणतीही कारवाई न करण्याचे आश्वासन दिले होते. तरीही पोलिसांनी छापे घातल्याचे याचिकेत नमूद आहे. राज्य गृह विभागाने सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकात अवैध हुक्का पार्लर्सवर कारवाईचे आदेश दिले आहेत. मात्र हे आदेश फक्त तंबाखूजन्य हुक्कासाठी लागू असून हर्बल हुक्कासाठी नाहीत, असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांचे वकील राजेंद्र राठोड आणि ध्रुव जैन यांनी केला. या पार्लरमध्ये हर्बल हुक्का दिला जातो, तो कायदेशीर आहे. दोन हजार एकोणावीसच्या कोर्ट आदेशात हे स्पष्ट झालंय. तरीसुद्धा पोलिसांकडून धाडी टाकून व्यवसाय बंद करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. हे पूर्णतः अन्यायकारक आहे, असा याचिकाकर्त्यांचा दावा आहे. ही याचिका मुंबई उच्च न्यायालयात तातडीने सुनावणीसाठी दाखल करण्यात आली असून यावर या आठवड्यात सुनावणी होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे रेस्टॉरंट मालकांमध्ये अस्वस्थता आहे. आता हायकोर्ट काय निर्णय देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Mumbai.